झालं सुरू. नमस्कार मंडळी, आम्ही पंढरपूरला गेलो ना, काय पंढरीचा सोहळा, सारी पंढरी चमकलेली असायची, काय सजावट भारीची भारी असायची. नुसती सजावट बघून डोळे दिपायचे, अशी इतकी खुशी वाटायची लहानपणी की नाचायला मन करायचं. आणि सगळीच लोक नाचायचं काम करतात दिंडीला गेलं म्हणजे. अशा लग्न सोहळा बघून इतका खुशी व्हायची. लग्न सोहळा इतका महान असायचा. पूर्वी पण असंच महान असायचं आणि आता पण तसंच आहे. आता उलट खूपच खूप सगळी लय सोय केलेली आहे पंढरपूर सरकारने. आणि जिकडं तिकडं साफसफाई, जिकडं तिकडं लय सोयता आणि नाश्ता पाण्याची सोयता, चहा पाण्याची सोयता, कोणाची गैरसोय नाही, सगळी सोय आहे तिथं लग्नात. लग्न सोहळा म्हणजे सगळा वरातीचा सोहळा. वरातींना पहिलं सोहळा करतात. वराती कशाला जातात? वरात जाते खाया पियाला, मजा करायला. आणि लग्न असतं देवाचं. देवाचं लग्न आता 12च्या ठोक्याला होतं, तेव्हा लय खुशी होते. बराबर 12ला लग्न सुरू होईल आणि मग नंतर मग 4 वाजता लग्नाचं वरात निघेल. पुऱ्या पंढरी नगरीमध्ये देवाची वरात निघेल. मग वरातीत नाचायला मजा यायची, सगळे वारकरी नाचायचे वरातीत. वरात भारी निघायची देवाची. वरात अशी निघायची की अक्षी 1 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत वरात असायची. घर परतून यायला सांज व्हायची, 5 वाजायचे त्या काळी. आता बी तसंच असेल. आता लग्न लागलं की थोड्या टायमाने देवाची वरात निघेल परत पंढरपूर नगरीमध्ये. न अशी वरात बघायला लय मजा असायची, सगळी सोय असायची. सारखे ते लोक बोलायचे, आपले आपले मुलं सांभाळा, आपले आपले सामान सांभाळा, असं असायचं बरं का त्या काळी. आता बी असून तसंच. आम्ही लहान होतो तेव्हा आजी सारखं आमच्या आत्तीच्या पाठी असायची. मी आत्तीचा पदर पकडून, मी 11 वर्षाची होती, आत्तीच्या पाठी पाठी असायची. कुठं जायचं नाही पदर सोडून तिचा, पाठी असायची सारखी संग. आमच्या आत्याला सारखं पंढरीला जायला लागायचं. मग मला घेऊन जायची, एकटी नाही जायची मंडळात, मी संग असायची तिच्या. आता देवाच्या लग्नाला, वसंत पंचमीला, परत दिवाळीला, भाऊबीजेला बीजेला जायला लागायचं देहूला. पंढरपूरवरून देहूला जायचं असतं.